नमस्कार मंडळी, दिवाळीचा ब्लॉग तर तुम्ही पाहिलेला आहे. दिवाळी झाल्यानंतर चार दिवस मी मामाच्या गावाकडे निघाले, म्हणजेच माझ्या भावाच्या घरी, म्हणजेच माझ्या माहेरी चाललेली आहे. आता एस टीत बसल्यानंतर मी थोडंसं शूट घेतलेलं आहे. मी आहे, सानिका आहे आणि आबी. तर इथं निघालेलं आहे, पंढरपुरातून एस टी निघालेली आहे. तर पंढरपुरातून जाता जाता तुम्हाला पंढरपूरचं पोलीस स्टेशन दाखवते. बघू शकता तुम्ही, इथं पंढरपुरातलं पोलीस स्टेशन आहे. अगदी एक्झॅक्टली स्टँडच्या साईडला, स्टँडवरून स्टँडच्या डाव्या साईडला पोलीस स्टेशन आहे पंढरपुराचं. कोणाला माहिती नसेल तर या व्हिडिओमध्ये नक्कीच समजेल. इथं बघू शकता आंबेडकर पुतळा आहे. तर एस टीतून जाता जाता जितकं शक्य होईल तितकं मी शूट तुमच्यासाठी घेतलेलं आहे. आता एस टी पंढरपुरातून बाहेर पडलेली आहे आणि गोपाळपूरच्या दिशेने निघालेली आहे. गोपाळपूरमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता इकडच्या साईडला जनाबाईचं जुनं मंदिर आहे. म्हणजेच संतांची भूमी ही पंढरी आणि संतांच्या पंढरीमध्ये ठीक वेगवेगळ्या ठिकाणी इथंही संत होऊन गेलेले आहेत. जनाबाई असू दे, मुक्ताबाई असू दे, प्रत्येकाच्या जागाही वेगवेगळ्या आहे. जे शिखर दिसतंय ना, ते शिखर जे आहे ते संत जनाबाई यांचं आहे. संत जनाबाईचा संसार जो आहे तो गोपाळपूरमध्ये सगळा असा तो देखावा आहे, तो संसार जो आहे तो बघायचा तो सगळा दिसतो. आता गोपाळपूरपासून पुढं आलेलो आहे आपण. इथे बघू शकता गोपाळपूर गोपाळपूरपासून पुढं आल्यानंतर इथे आपण स्वेरी कॉलेज पाहणार आहोत. तर हो, हे पंढरपुरातलं फेमस कॉलेज आहे. पंढरपुरातच काय, सोलापूर जिल्ह्यातलं फेमस कॉलेज आहे. तर हे स्वेरी कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज आहे. हे पंढरपूरपासून साधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. तर बघू शकता गोपाळपुरापासून सरकोलीला जो राहना जाणारा रोड आहे त्या रोडवर हे कॉलेज आहे. खूप मोठं कॉलेज आहे. बाहेरच्या राज्यातून इथं आपले मुलं शिक्षणासाठी येतात अकरा बारावीनंतर. तर कॉलेजसुद्धा गेलेलं आहे. आता चाललेला आहे प्रवास हळूहळू मामाच्या घराकडे. इकडे बघू शकता आबीना खूप मस्ती करत आहे. आता ते सीट रिकामं झालं कारण कॉलेजवरती भरपूर अशा मुली उतरल्या. कॉलेजच्या भरपूर अशा मुली सरकोली गा गाडीनं प्रवास करतात, त्यामुळे इथं त्या मुली उतरल्या तर ते सीट रिकामं झालेलं आहे आणि आबी असा निवांत बसलेला आहे. इकडे बघू शकता सानू आणि मी. तर संध्याकाळचे साधारण सहा वाजले होते. थंडीच्या दिवसामध्ये सव्वा सहा ते साडेसहापर्यंत अगदी पूर्ण दिवस मावळलेला असतो. इथे बघू शकता तुम्ही. तर आम्ही मामाच्या गावाला आलेलो आहे आणि आता इथं बघू शकता मी दुसऱ्या दिवशी सकाळी थोडंसं शूट घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळचं मॉर्निंग वॉक म्हणजे गावाकडचं वातावरण मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला आधी कमेंट करून सांगायचं आहे. आणि इकडं बघा, सकाळी मी झोपेतून उठले तर मम्मी इकडं चूल पेटवते. सकाळचे सहा वाजले होते, धुकंसुद्धा खूप पडलेलं होतं सगळीकडं. तर म्हटलं चला गावाकडचं थोडंसं वातावरण तुमच्यासोबत शेअर करूयात आपण, कारण मी राहते शहरामध्ये. आणि इकडं बघा गावाकडं सकाळ सकाळी पाणी तापवण्यासाठी चूल वापरली जाते, म्हणजे चुलीवर पाणी ठेवलं जातं. आणि इकडं बघा माझी मम्मी चूल पेटवत आहे. चूल पेटवून पाणी ठेवलेलं आहे तिनं आंघोळीसाठी आणि आंघोळीसाठी पाणी ठेवून इकडं आम्ही मॉर्निंग वॉकसाठी जाणार आहे. तर इकडे बघा दारामध्ये मम्मीचे इतके छान असे पिवळे फुलं आहेत, खूप छान दिसतात, अगदी सूर्यफुलासारखे दिसतात, इतके छान दिसत आहेत बघा तुम्ही. आणि दारासमोर हे झाड जरी लावलं ना तर खूप खूप प्रसन्न वाटतं त्या फुलांकडे बघितल्यानंतर. इकडं गुलाबाचं झाड आहे आणि बघू शकता हे गुलाबाचं झाड. आणि आता हा हजार मोगरा आहे, याचा सुद्धा खूप मस्त असा वास येतोय, अगदी सुवासिक असा हा हजार मोगरा आहे. आता हे पूर्वी याची आम्ही गजरी करून घालायचो. ज्यावेळेस आम्ही माहेरात होतो, म्हणजे ज्यावेळेस माझं लग्न झालं नव्हतं त्यावेळेस घराच्याच भोवताली इतके झाडं नसायचे, पण शेजारच्या काकूच्यातले वगैरे आम्ही फुलं घेऊन यायचो आणि त्याचे गजरे करून घालायचो. कारण मोगऱ्या असू दे किंवा जाईजुई असू दे, याचे फुलं मला प्रचंड आवडायचे. तर इकडं मी तुम्हाला दाखवते मम्मीच्या घरासमोर म्हणजे आईच्या घरासमोर माझ्या पिवळ्या फुलाचं अगदी सूर्यफुलासारखं झाड आहे. आणि हा थोडंसं साईडला इथं आपलं गुलाबाचं झाड आहे. या गुलाबाला इतकी फुलं लागतायत आणि त्या फुलांकडे असं बघत राहावंसं वाटतं. खूप बहरलेलं हे गुलाब आहे. बघा किती छान अशी कळी उमललेली आहे. अजून दिवस उगवलेला नव्हता. दिवस जसं जसं वर येईल तसं तसं या कळ्या ज्या आहेत ते जास्त उमलत जात आहेत. तर ही पिवळी फुलं दारातली आणि प्लस मोगऱ्याची फुलं प्लस गुलाबाची फुलं, इतकं प्रसन्न वातावरण वाटतं गावाकडचं. अगदी मन भरून येतं आणि शांत वाटतं मन. अगदी दगदगीचं जर जीवन असेल तर गावाकडं आरामासाठी लोकं येतात बघा. गावाकडचं वातावरण खूपच भारी असतं. इकडं बघा काजलनी आणि स्वप्नालीने सुद्धा लावलेले आहेत झाडं. तर मला हे गुलाबाचे झाडं प्रचंड आवडलेले आहेत. मला खूप फुलं आवडतात गुलाबाचे, पण फक्त पाहायला आवडतात, तोडायला अजिबात आवडत नाहीत. मला ना झाडांवरची फुलं तोडायला अजिबात आवडत नाहीत, फक्त ते झाडालाच बघायला खूप सुंदर दिसतात, त्यामुळे नको वाटतं तोडायला. लहानपणी कळत नसायचं तर आम्ही तोडून आणायचो, डोक्यामध्ये मळायचो गजरा. तर ही पिवळी फुलंसुद्धा प्रचंड छान दिसतात देवापुढं व्हायला वगैरे, खूप छान दिसत आहेत. आणि वातावरण दाखवते तुम्हाला घराच्या समोरचं माझ्या मम्मीच्या. तर बघा वरती घरासमोर शेती आहे, नारळाचं झाड आणि सकाळ सकाळी धुकं पडलेलं आहे. इकडं बघा ऊस लावलेला आहे, ऊस आहे, मका आहे आणि पलीकडं आमच्या एका चुलतीचं घर आहे. म्हणजे राहायला आम्ही शेतातच आहे, परंतु आमच्या घरापाशी शेतात राहिल्यासारखं कुठलंही फिलिंग येत नाही. घरसुद्धा प्रचंड मोठं आहे माझ्या आईचं. तर तुम्हाला घराचा व्हिडिओ दाखवते, पण आता मी सुरुवातीलाच तुम्हाला मी माझ्या आईच्या घरी आल्यानंतर घरा घरापुढचे फुलं, झाडे आणि तिच्या घरासमोरचं वातावरण कसं आहे ते दाखवलं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुढेसुद्धा एकदम इंटरेस्टिंग ब्लॉग येणार आहे, त्या त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.